मच्छी मार्केट परिसरातील किसन हार्डवेअर दुकानात आज सकाळच्या सुमारास अचानक आग लागली. ही आग कशामुळे लागली याची माहिती मिळालेली नाही, परंतु आगीत मोठे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. आग आटोक्यात आणण्यात स्थानिक नागरिक आणि अग्निशमन विभागाने महत्त्वाची भूमिका बजावली. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले आहे.
यहाँ शॉर्ट सर्किट हुआ था. सब लोगों ने मिलकर सहमति से आग बुझाई है. पूरी बिरादरी, पूरी बिरादरी के लोग थे और लोग थे यहाँ सबों ने. वो गैर मुस्लिम भैया थे, उनकी दुकान में आग लगी थी.
क्या नाम है दुकान का?
किसान किसान हार्डवेयर वाले, उनका नाम किसान हार्डवेयर की दुकान में आग लगी थी. मैं अयाज कुरैशी, मैंने हमारे नजीर बापू, फिरोज भाई कुरैशी.
तर दुसरी घटना सिटी कोतवाली पोलीस स्टेशन मागच्या बाजूला असलेल्या महावितरण कार्यालयाला लागूनच असलेल्या विशाल बाजारातील दुकानात शॉर्ट सर्किटमुळे आग लागून पूर्ण दुकान जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर घटना अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री साडेबारा वाजता कोतवालीजवळ बालाजी मॉलसमोरील माजी नगरसेवक मनवानी यांच्या विशाल फूड मार्केट आईस्क्रीमच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीत आईस्क्रीमचे गोदाम पूर्णपणे जळून खाक झाले. प्राथमिक माहितीनुसार आगीचे कारण शॉर्ट सर्किट असल्याचे बोलले जात आहे. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.